कर्नलवाडी येथे नाबार्ड आणि जिल्हा बँकेच्या वतीने राबवण्यात आले आर्थिक आणि डिजिटल साक्षरता अभियान. पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडी येथे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक अर्थात नाबार्ड, त्याचबरोबर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक आणि डिजिटल साक्षरता अभियान राबवण्यात येत आहे. काल शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी आणि आज शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी या दोन दिवसीत या ठिकाणी साक्षरता अभियान राबवलं जाते. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यान हे अभियान राबवलं जाते. गावखेड्यातील जनता ही आर्थिक व डिजिटल साक्षर करण्यासाठी गावागावात बँकांचे अधिकारी व कर्मचारी जात आहेत. अशावेळी ज्या लोकांचे बँकेत खाते नाही अशांची नावे बचत खाते सुरू केले जात आहेत. शुक्रवारी आणि शनिवारी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नीरा शाखेच्या वतीनं कर्नलवाडी येथील ज्योतिबा मंदिरात सकाळी अकरा ते सायंकाळी पाच दरम्यान या अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बँकेच्या विविध योजनांची माहिती यामध्ये देण्यात येते. या प्रसंगी कर्नलवाडीच्या ग्रामपंचायत सदस्य स्वप्नाली निगडे, सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब निगडे, माजी चेअरमन विराज निगडे, संचालक प्रमोद निगडे, माजी उपसरपंच भरत निगडे, धनराज कोंडे, गणेश गदादे, स- संजय कोंडे, ग्रामसेवक जयेंद्र सुळ, शशिकांत निगडे आदी मान्यवर उपस्थित होते. तर अ, जिल्हा बँकेचे निरा शाखा प्रमुख सुहास सेलार, राहुल भुजबळ, प्रमोद साबळे, विशाल रणनवरे या बँक कर्मचाऱ्यांनी हे अभियान राबवण्यासाठी परिश्रम घेतलेत.